टाळी. बाळाला घेतलं, टोपल्यामध्ये टाकलं.
घराला नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
आया डोळ्यात पडेल, डोळ्यात डोळ्यात पडेल फुल.
मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
त्याने टाळी टाळी.
मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
बाई बाळाला वसुदेवाने घेतलं आणि यमुनेच्या पाण्यामध्ये आला. बाप काय करत नाही, आपलं मरण हातावर घेतलंय. कंसाला जर कळालं असत तर वसुदेवाच्या चिंधड्या चिंधड्या झाल्या असत्या, पण बाप आपल्या मुलासाठी प्राण अर्पण करायला तयार होतो. बाळाला सुरक्षित योग्य जागेवर नेऊन ठेवण्यासाठी बाप जन्मापासून प्रयत्न करतो.
जन्मापासून बाप प्रयत्न करतो, त्याला शिकवतो, मोठं करतो. वसुदेवानं आपल्या बाळाला घेतलं, हातामध्ये घेतलं, पाणी वाढलं, पाणी वाढलं, शेवटी डोक्यावर घेतलं. तुम्ही बसलेले इथं सगळे वसुदेवच आहात. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलाला डोक्यावरच घेतलेला आहे. पंधरा हजाराचा मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजेच, घेऊन देता की नाही तुम्ही? तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना डोक्यावरच घेतलेला आहे. फक्त एकच काम करा, आता डोक्यावर घेतलेल्या मुलांना शिकवा, आता त्याला भ्रष्टाचाराची कोणतीच लाट त्याला शिवू नये, सुरक्षित जागेवर राहिला पाहिजे तो. नोकरीच्या जागेवर त्याने भ्रष्टाचार करता कामा नये, सुरक्षित जागेवर नेऊन ठेवा. वसुदेवानं पाण्यामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर बाबाच्या नाकातोंडामध्ये पाणी जाऊ लागलं. कृष्ण परमात्म्यानं पाय बाहेर काढलेत. बघा बघा ते पाय पाय बाहेर काढले आणि पाय बाहेर काढल्याबरोबर यमुना देवीनं पाण्यानं स्पर्श केल्याबरोबर नदी उतरली आणि यमुना देवीनं वाट दिली. आणि अशी वाट चालत चालत वसुदेव गोकुळामध्ये आला आणि गोकुळामध्ये आल्यानंतर आज तो ओंकारेश्वर नगरमध्ये कृष्ण परमात्मा आलेला आहे. या वसुदेवाचं टाळ्या वाजून स्वागत करूया. कोरोनाचे दिवस आहेत, सॅनिटायझर करून मी सुद्धा माझे हात घेतलेले आहेत. कदाचित आपला हात आपल्या बाळाला स्पर्श होणार आहे. सगळ्या सवंगड्यांना माहीत झालं, गोकुळामध्ये सगळ्यांना माहीत झालं, नंद के घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की. आणि म्हणून सगळ्या गवळणी उठून उभ्या राहिल्या. गवळणींनी नंद बाबाच्या घरी आनंद उत्सव साजरा केला.
आयो गोविंद गोकुल आयो. ब्रज में आनंद भयो जय कन्हैया लाल की. ब्रज में आनंद भयो गोविंद गोकुल आयो.
गोविंद गोकुल आयो. नंद भुवन में नौबत बाजे, नंद भुवन में नौबत बाजे, मंगल धूल बजायो. गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो. जय कन्हैया लाल की, ब्रज में आनंद भयो. जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, ब्रज में आनंद.
टाळी वाजवा, टाळी टाळी.
मथुरा नगरी, बीच बहुत है यमुना गहरी. गोकुल में सुख आयो, गोकुल में सुख आयो, कंस मार भगायो. ब्रज में आनंद भयो जय कन्हैया लाल की. हाथी दिने घोड़ा दिने और दिने पालकी, हाथी दिने घोड़ा दिने और दिने पालकी. ये ब्रज में आनंद भयो जय कन्हैया लाल की. ब्रज में आनंद भयो जय कन्हैया लाल की.
गोविंदा आला रे आला, मटकी संभाल ब्रिजबाला. हे गोविंदा आला रे आला, मटकी संभाल ब्रिजबाला. एक दोन तीन चार पोर हुशार.
ओंकारेश्वर.
हे एक दोन तीन चार, गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला. हे गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला.